Watching Amad Nagar City Channel. नमस्कार मी सलोनी खिडारी एटीवी न्यूज आपले स्वागत आज या आमदार निेश प्रतिष्ठान संकल्प आयोजित शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महाराज्य त्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहे या सीटावर देखील सर्व सन्माननीय व्यक्ती उपस्थित आहेत आणि बऱ्याच वेळापासून आमदार निलेश गंजे साहेब लोकांचं फसण्याचं नियोजन करताय आणि लोकांना फसायला जागा नाहीये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं लोकांच्या मनामध्ये काय आवश्यक आहे लोकांना कशाची गरज आहे आणि ते नेमकं शोधून आमदार निलेश लके यांच्या संकल्पनेतून आमदार निलेश पैके प्रतिष्ठान यांनी या हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला राजे छत्रपती संभाजी राजे यांना हुरे होत इतिहास आपल्याला या महानाट्यातून प्रतिबिंबित आपल्या मनामध्ये होणार आहे त्याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आम्हाला निरज लंकडे सगळ्यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर सामाजिक जी राजकीय जीवनामध्ये काम असताना अडचणीत आणि गर्जवता लोकांना मदत करायचा मूळ स्वभाव असलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं कोविडच्या कालखंडामध्ये पारनेर तालुक्याला नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टीकोनातून धडबडत होता फळत होता कोणाला मदत करायची का नाही करायची हे कधी विचार करत नव्हता म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका येते आणि कोविड योगा म्हणून महाराष्ट्रात देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश वंजेसाहेबांनी केलं त्यांच्या सर्व संघर्षांनी हे काम केलं आणि म्हणून साठी एक देशात आणि जगात महामारी आली त्या महामारीवरती कोटी करण्याचं काम त्या महामारीतून वाचवण्याचं काम या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं आणि या छत्रपती संभाजीराजे महाराष्ट्राच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी जो विरोध व्यक्त केला आम्हाला सर्वांना पाचारण केलं काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय लोकांना काय आवडतंय ते देण्याचं काम निलेश सर त्यांनी केलं आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज तुम्हाला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडचे लोक दिवस आहे सगळ्यात जास्त नेते उपस्थित आहेत काँग्रेसचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत मला वाटतं खरंतर आम्हाला देखील उपस्थित आहेत गोरंटे साहेब उपस्थित आहेत पलीकडे आमचे मित्र कोरोना सर उपस्थित आहेत कर्जत जामखेडची जनता देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित खरंतर वास्तविक पाहता एखादा करून मध्ये जनतेच्या घरातला ताई फेड ट्वेंटी ट्वेंटी मधला या पंचवर्षी विधानसभेमधील कमी भावांमध्ये जास्त रंग जास्त जास्त रंगलेले असेल सर्वाधिक लोकांच्या मनातले ताई फिललेले हे आमदार निर्णय संख्या आणि म्हणून खऱ्या अर्थानं असे एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं मला आणि आमच्या राष्ट्रवादी सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत आहोत तुम्हाला या जनतेच्या भरपूर सुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत थंडी आहेत त्यामुळे भविष्यातील कसली तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही कारण ज्यांचा मागास जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे ग्रामीण भागातला दुष्काळी भागातला స్థిర నిలేశేసే పేరు ఎన కా यशस्वी होण्याच्या दृष्टीकोनातून आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टीकोनातून छत्रपती संभाजी राजे महाराष्ट्राचं आपण आयोजित आहे आणि म्हणून संभाजी संभाजीराजेचा इतिहास येथील आज एवढ्या वर्षानंतर प्रमाण म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा जनतेच्या हितासाठी संघर्ष करा नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी गंभीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करू लोकांना त्याच्याबद्दल स्फूर्ती देण्याचं काम केलं त्याबद्दल मी आमच्या व्यासपीठाला सर्व जनतेच्या उपस्थितीच्या वतीनं मनपूर्वक आभार करतो तुम्हाला त्याशिवाय लोक बसून सांगणार नाही एवढी विनंती करतो पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिक शुभेच्छा व्यक्त करतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र